कारधा येथे वैनगंगा नदीच्या लहान पुलाजवळ एका शिक्षकाचा मृतदेह आढळून आल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील कवलेवाडा येथील कुंभराव बळीराम नेवारे, वय छप्पन्न वर्षे, हल्ली मुक्काम साकोली, हे साकोली तालुक्यात एका जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होते. ते दिनांक एकतीस मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता दरम्यान भंडारा येथे गाडीचे नंबर प्लेट बदलून येतो असे म्हणून घरून निघून गेले होते. सायंकाळ होऊनही ते घरी परत न आल्याने कुटुंबियांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र दिनांक दोन एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान कुंभराव यांचा मृतदेह कारधा येथे वैनगंगा नदीच्या लहान पुलाजवळ पाण्यावर तरंगताना आढळून आला. या प्रकरणी फिर्यादी धनराज बळीराम नेवारे, वय चोपन्न वर्षे, राहणार कवलेवाडा यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सावंत हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक तीन एप्रिल रोजी दुपारी अडीच वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.